काय करायचं? हे नको मध्ये, हे मध्ये राहिलं ना काही झालं तर बैठक बसल्यावर मग.
थांब एक मिनिट. आत्ता अजून तरी गूळ ठेवून 2 तास झालेत आणि गूळ आटायचं नावच घेत नाहीये. बघूयात अजून किती वेळ लागतोय.
ते सांगतील तुम्ही त्यात पाणी जास्त.
नमस्कार, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज आम्ही गूळ आटवायला घेतलाय. तुम्हाला म्हटलं होतं मी 2 दिवसानंतर आम्ही गूळ आटवायला घेणार आहे, पण आता तो निर्णय आम्ही तेव्हाच कॅन्सल केला आणि आता 8 दिवसानंतर आम्ही तो गूळ आटवायला घेतला आहे, कारण पावडरी बाकी होत्या मारायच्या. पावडर मारली आणि मग आता आम्ही प्रयोग करतोय तो गुळाचा. गूळ आटवतोय ज्याच्यामध्ये आम्ही वेलची घालणार आहे. आणि खरं कारण म्हणजे फुलांची सेटिंगही झालेली नव्हती, फुलं आलेली नव्हते वेलांना इतके. तर मग आता फुलं आलेत छान, बऱ्यापैकी फुलं दिसत आहेत टरबुजांच्या वेलाला आणि मग म्हणून आम्ही आज गुळ आटवायला घेतलाय. ते असं पण कॅन्सलच करावं लागेल. चुलीत जाळ घालूया, त्याशिवाय तर काही गुळ आटणार नाही. बाय the way, मी साडीवरती कशी दिसते आज? मी अशी साडी नेसली आहे, कमेंट करून नक्की सांगा साडीवरती कशी दिसते ते. तर तुम्हाला गुळ आटल्यानंतरच आता दाखवते मी काय ते. गुळ आटल्यानंतर आम्ही कसं ठेवतोय, कुठे ठेवतोय. गूळ फोडून आणि तो पाण्यात घातलाय आणि असा जाळ लावलाय. जो ही चूल जी आहे आम्ही बेडांच्या जवळच मांडली आहे. बघूयात आता काय होतंय. तू काय करतीये?
कुत्र्याने तोंड घालू नये, कुत्र्याने तोंड घालू नये म्हणून.
तू काय करतीये?
काटे बसते.
घुसला घुसला बोटात.
काटेचे ते त्यांचं काम करणारच बिचारे.
आम्ही असे झेंडू पण लावले होते मधमाशांसाठीच, पण झेंडू लेट झालेत. टरबूज लावल्यानंतर आम्ही जवळ एक दिवसानंतर आम्ही झेंडू लावले. हे काही झेंडूची झाडं लहान आहेत, पण काही मोठे झालेत, म्हणजे काही झेंडूंना कळ्या पण आल्यात, एक एक दोन दोन कळ्या आलेल्या आहेत. आणि हे असं टरबूजाच्या वेलांना सुद्धा बघा कशा कळ्या लागल्यात, छान फुलावलेत सगळेच. हे बघा छोटे छोटे टरबूज. मी मांडा खातीये आणि मांजर अशी मांड्याची वाट बघतीये. मी तिलाही छोटे छोटे तुकडे घालते आणि तिचेही छोटे छोटे 2 पिल्लं.
तब भी ये फीलिंग आएगा कि हाँ, कोई इम्पॉसिबल काम पॉसिबल कर सकते हैं।
अरे अरे घ्या. बघा दुनिया बदलली आहे. <laughs> चला फिटलं, निघा आता.
नाही कधी त्यांचे तेच त्याच्यात येऊन बसतील आपोआप. काय काय निघू राहिलं बऱ्यापैकी. नाही का फुलावर बसणं तुला का करत.
मी ना पेटीच्या दुसऱ्या बाजूने आली आहे आणि इथं खूप साऱ्या मधमाशा आल्या आहेत. जवळ जायला मला भीती वाटते जरा, पण त्या मधमाशा ना बाहेर निघत नव्हत्या किंवा ज्या निघाल्या आहेत त्यातल्या काही जणी म्हणजे काही मधमाशा त्या मेलेल्या दिसल्या आम्हाला खाली. पण बहुतेक त्यांची आयुमर्यादा संपली असेल किंवा काही असा आमचा अंदाज. तर विशेष दिसत नव्हत्या. तर आम्ही ना तिथे गुळाचं ते आटवलेलं पाणी आहे, काय करायचं आता, पण इथे मधमाशा येत नव्हत्या. तर मग आम्ही ती ट्रिक केली की ह्या सापळ्यातनं मधमाशा बाहेर पडण्यासाठी आम्ही इथे गुळाचं पाणी ठेवलं आहे. मग आता त्या गुळाचं पावडर पण मारली, गुळ आणि वेलची पावडरची. तर ह्या मधमाशा त्यातनं बाहेर पण येत आहेत गुळाच्या वासामुळं आणि त्या टरबुजांवरती फिरतात पण आहे. पण विशेष मला आता काही अशी फुलं दिसली नाही आहेत की जिथे मधमाशी बसलेली असेल किंवा काही. पण काय माहिती आता काय रिझल्ट मिळतोय. बऱ्यापैकी मधमाशा त्यातनं बाहेर येताना दिसत आहेत. त्या पेटीजवळ जाण्याचीच भीती वाटते ॲक्च्युली, नाही तर जवळ जाण्याची हिंमत तर होत नाही, पण जाते मी, कारण तुम्हाला आवाज ऐकू येतोय का बघते.
आणि अशी हळूवार मी गेले आणि भयानक आवाज येतो, पण जवळ गेल्यानंतर जो आवाज येतो ना त्याने जाम धडकी भरते. असं वाटतं उठून आता आपल्याच तोंडावर हातापायांवर बसतात की काय. फुलांचा रस घेतात, घेतील की नाही माहीत नाही, माणसांचं नक्की घेतील. छान वाटतंय पण प्लॉट सगळं ग्रीन दिसतोय हो की नाही? कमेंट करून सांगा मला, छान वाटतं की नाही ग्रीन ग्रीन बघायला. आणि ते चला तुम्हाला वरच्या शेतामध्ये मी थोडा चक्कर देते. कामाला बायका आल्या आहेत कांदे काढायला. दुसऱ्या टप्प्यातले कांदे बाकी होतेत ना, मग बायका लावल्यात कांदे. मला कमेंट खूप जणांच्या आल्या आहेत. मला असं वाटतंय कमेंटवरतीही स्पेशल ब्लॉग करावा, कोणाच्या काय कमेंट आल्या आहेत, तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यावी. तर तुम्हाला आवडेल का कमेंटवरती खास एक ब्लॉग? हे जे इकडचे 12 बेड आहेत ना, याच्यासाठी रोप राहिलेलंच नव्हतं. मग परत रोप बघितलं आणि त्याच्यानंतर जवळजवळ 15-20 दिवसांनी हे 12 बेड लावलेत, तर यांची ग्रोथ ही अशी इथपर्यंत आली आहे. ही वेलही बऱ्यापैकी छान होत आहेत. आता वरती बायकांकडे जाऊयात, तसं कारभारी आहे लक्ष द्यायला, पण जाऊयात आपण. तर आता जैसा देस वैसा भेस असं राहायला मला आवडतं. तर भाषा माझी बदललेली बघून प्लीज मला कमेंट करू नका, कारण मला खूप जणांच्या कमेंटही आल्या आहेत, काय घसरली की सटकली वगैरे वगैरे बरंच काही काही. तर चला बघूयात. हे बघा, सगळ्या कांद्यांना डोंगळे आलेत, सगळेच कांद्यांना डोंगळे आलेत. खूप लेट झालं कांदे काढायला, कारण आमच्याकडे लेबर्सचा खूप प्रॉब्लेम आहे. तुमचं ते इतक्यात होईल वाटतं काढून, तुमचं इतक्यात होईल वाटतं काढून. झालं ना बऱ्यापैकी काढलं, पण
बाय माहेरी आले काय ग?
<laughs> फोटो नाही काढत आहे, व्हिडिओ चालू आहे.
बाई पाठवू नको, कुठं आले एक अशा याड्या
नाही <laughs> पाठवण्यासाठी नाही हो.
आईला व्हिडिओ कॉल केलाय काय?
हा,
त्याला काय होतंय, काम करतोय ना.
काम करताना गबाळच राहतं माणूस.
कशा गदगरीत
जे नीट नेटकं दिसतं ते कशाचं काम करतं.
आणि मग
सगळ्या कांद्यांना डोंगळे येऊन गेले पण सगळे जास्त दिवसाचे होऊन गेले.
खराब निघालं का?
नाही नाही, कांदे जास्त दिवसाचे झाले. चला आता राहिलेली कामं करते. आजच्या पुरतं इतकंच. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय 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 बाय.